Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज तालुक्यातील वरपगाव येथील दीपाताई देशमुख यांना न्यायालयाच्या निकालानंतरही जमिनीचा फेर न मिळाल्याने त्यांनी तहसील कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केला. महसूल प्रशासन आणि विरोधकांच्या संगनमतामुळे सतत टाळाटाळ होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. उपविभागीय अधिकारी आणि केज न्यायालयाने त्यांच्याच बाजूने निकाल दिला असूनही तहसीलदार आणि तलाठ्यांनी फेर न करता प्रकरण लांबवले. सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुनावणीऐवजी पुन्हा तारीख दिल्यानंतर दीपाताई यांनी संतप्त होऊन अंगावर पेट्रोल ओतले. उपस्थित नागरिक आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना रोखले, मात्र त्या बेशुद्ध झाल्या. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी आणि महसूल अधिकाऱ्यांनी तत्काळ मदत न करता त्यांना एका बंद खोलीत ठेवले. नागरिक आणि पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आला. शेवटी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर त्यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. महसूल प्रशासनाच्या दिरंगाईमुळे एका महिलेला टोकाचे पाऊल उचलावे लागणे दुर्दैवी असून संबंधित बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, केज, बीड.
गावात आणि दुसरी कोण बघायला आला तर मग तलाट्याकडे येऊन आम्ही फेर कुणाच्या नावचा आहे बघितला तर आमच्या मालकाच्या नावचा त्यांनी दहा रुपयाच्या स्टॅम्पवर बक्षीसपत्र ह्या आधारे फेर वळला. तर की मग असं कसं झालं जमिनीचं, म्हणून आम्ही मग एक पाच वर्षाचा गॅप पाडून आम्ही नंतर भांडण केलं.
कोण म्हणलं होतं?
आमच्या मालकाला दहा रुपयाच्या स्टॅम्पवर बक्षीसपत्र हे आधारे कच्चं बक्षीसपत्र केलं त्यांनी. त्याच्यानंतर की आम्ही बारा वर्ष झालं आम्ही भांडण धरलं. हे रद्द करण्यात यावं म्हणून डिप्टी कलेक्टर पशी दाखल केलं आणि कोर्टात बक्षीसपत्र कोर्टामार्फत रद्द करण्यात यावं म्हणून दिवाणी दावा आईच्या नावचा केला. आईच्या नावचं चालायला होतं भांडण. तेवढ्यात की अप्परचा पण डिप्टी कलेक्टरचा निकाल त्यांच्यासारखा लागला, अप्पर जिल्हा कलेक्टरचा निकाल आमच्यासारखा लागला, जिल्हा कलेक्टरचा आमच्यासारखा लागला, पुन्हा महसूल विभागाचा मंत्रालयामध्ये सुद्धा आमच्यासारखा लागला. नंतर पुन्हा डिप्टी कलेक्टरनी आठशे पाचचा फेर रद्द केला. ते रद्द केल्यावर तहसीलदार साहेबाकडे आला फेर वळल्याबद्दल. दोन हजार तेवीस मध्ये निकाल लागला. दोन वर्षापासून त्यांनी निकाल लागला तर त्यांनी फेरच वडत नाहीत तहसीलदार. तहसीलदार म्हणजे तलाठीकडे जा, तलाठी म्हणतात तहसीलदारकडे. कोर्टाचा कोर्टानं पण निकाल दिला आमच्या सरकार. आई वारली डिप्टी कलेक्टरचा निकाल आल्यावर तर की कोर्टानं निकाल देऊन तीन महिने होते आता एकोणीस तारखेला उद्याच्या, तरी की तहसीलदार फेर वडत नाही. तहसीलदार म्हणजे अप्पर पशी अपील केले त्यांनी आठशे पाचचा फेर आम्हाला मान्य नाही म्हणून. पुन्हा त्यांनी कोर्टात जिल्ह्याच्या कोर्टात दाखल केले म्हणाले आणि आम्ही फेर कसा वडावा.
ह्याच्यात कोण कोण आहे तुम्हाला माहित नाही का म्हणाले. आम्ही म्हणलं आम्हाला आम्हाला माहित आहेत की, पण तुम्ही फेरवाडा ना म्हणलं आमचा. आमची माझी घरी म्हातारी आहे, सख्या बहिणी सख्या जावा, त्यांची प्रॉपर्टी आहे. मी दोघीमध्ये मी एकटीच आहे माझ्या आईला, माझी आई वारली. तर की मी आज नांदेड जिल्ह्यातून आम्ही मुखेड तालुक्यातून आम्ही की तारखेला येतात कोर्टातल्या. आज अप्पर जिल्हा कलेक्टरची तारीख केली आम्ही, तर आम्हाला म्हणले तहसीलदार तलाठी फेर का ओढत नाही? नाहीत म्हणलं साहेब, फेरच ओढत नाही. काय सातबाऱ्यावर स्टे वगैरे नाही, म्हणजे कोर्टाचा निकाल आला, फेर का ओढत नाही? तर की नाही म्हणलं ओढत. तिथली तारीख करून इथं आम्ही आला. तर इथं आता यांनी हे साहेब ते विरोधक होते असे जवळ त्यांच्या, आम्ही पण आता म्हणाले आपण कसे त्यांनी अपील केले, जिल्ह्याच्या कोर्टात दाखल केले म्हणाले, फेर कसा ओढलो? आता त्यांनी अपीलच करत राहता. त्यांनी सोळा सत्तेचाळीसचा फटा फेर वडला, तर त्यावेळेस आम्हाला काहीच कल्पना दिली नाही. आणि त्याच्यानंतर की आता आठशे पाचचा फेर रद्द करायला कित्येक आम्हाला तारखेवर तारखे तारखेवर तारखे द्यायली. त्याच्यात तुम्हाला कोण कोण आहेत ते माहित नाहीत का म्हणाले. आता काय काय सांगावं आता मग कोण कोण आहेत ते तर आम्हाला माहित आहेत ना, पण आठशे पाचचा फेर रद्द केलाय की.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.